चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोल्हापूर जिल्ह्यातील मेंढपाळांच्या कळपावर जत येथे वन्य प्राण्यांचा हल्ला. यशवंत ब्रिगेड पदाधिकाऱ्यांची घटनास्थळी धाव, वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केला पंचनामा. काल शुक्रवार दिनांक 16 रोजी रात्री सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील वशान या गावामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील धनगर मेंढपाळ बांधव शिवाजी मेटकर, वासू धनगर, बिरू बडणे, मायाप्पा पिस्तुरे हे आपली मेंढरं चराईसाठी घेऊन गेले होते. पण 17 ऑगस्ट रोजी रात्री 2 ते 3च्या सुमारास या मेंढपाळाच्या मेंढ्याच्या कळपावर वन्य प्राण्यांनी अचानकपणे हल्ला केला. या हल्ल्यामध्ये या मेंढपाळ बांधवांचे 3 मोठी मेंढरे, 7 कोकरी ही जागीच ठार झाली. त्याचबरोबर 4 मेंढरे ही अद्याप बेपत्ता आहेत. या सर्व घटनेची माहिती या कळपातील मेंढपाळ बांधव वासू धनगर यांनी यशवंत ब्रिगेडचे मेंढपाळ संघटनेचे अध्यक्ष सिद्धू दिवटे यांच्याशी फोनवरून संपर्क साधून दिली. या घटनेची माहिती मिळताच सिद्धू दिवटे यांनी घटनास्थळी येऊन वन अधिकारी यांना फोन केला. तसेच या सर्व घडलेल्या घटनेचा तात्काळ पंचनामा केला. त्याचबरोबर या ठिकाणी जवळपास 2 ते 2.5 लाख रुपये या मेंढपाळ बांधवांचे नुकसान झालेले आहे. त्याचे नुकसान भरपाई वन विभागाकडून तात्काळ करण्यात यावी अशी मागणी यशवंत ब्रिगेडचे मेंढपाळ संघटनेच्या वतीने यावेळी करण्यात आली. या सर्व घटनेची माहिती मिळताच यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर सर, प्रदेशाध्यक्ष अमोल गावडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कैलास काळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संदीप हजारे यांनी फोनवरून संपर्क साधत घटनेची पूर्ण माहिती घेतली. यावेळी घटनास्थळी वन विभाग अधिकारी भारत यादव कांबळे साहेब, वशान गावचे सरपंच बिरमल काळे, संतोष मोठे जाधव, सागर पांढरे, सोमा डोले, विठ्ठल बन्ने, बिरू ढोणे, शंकर गावडे, संभा पिसुत्रे यासह धनगर समाज बांधव उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.